हिवराजाटू ग्रामीण भागातील ओमकार मस्के यांची भारतीय सैन्यात निवड, ग्रामपंचायत कर्मचारी युनियनकडून सत्कार. औंढा नागनाथ तालुक्यातील ग्रामीण भागातील हिवराजाटू येथील अल्पभूधारक शेतकऱ्यांचा मुलगा ओमकार नामदेव मस्के यांची नुकतीच भारतीय सैन्यामध्ये निवड झाली. ओमकार नामदेव मस्के यांचा ग्रामपंचायत कर्मचारी युनियन एन बी जी एकशे पंचेचाळीसच्या वतीने औंढा नागनाथ पंचायत समितीमध्ये शाल श्रीफळ व हाल घालून सत्कार करण्यात आला. या सत्कार कार्यक्रमाला गटविकास अधिकारी गोपाळ कल्हारे, ग्रामपंचायत कर्मचारी युनियन संघाचे तालुका अध्यक्ष नामदेव मस्के, सचिव शेख मेहबूब, अक्षय जाधव, संतोष गायकवाड, शामराव आव्हाड, महबूब सुभेदार, सुरभ चनशेट्टीवार, पिराजी हाके, नागनाथ भोजे यांच्यासह ग्रामपंचायत कर्मचारी युनियनचे पदाधिकारी उपस्थित होते. हिवराजाटू गावातील नागरिकांनी देखील ओमकार मस्के भारतीय सैन्य दलात निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला.
महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी युनियन शाखा औंढा नागनाथ ग्रामपंचायत कर्मचारी कर्मचारी युनियनचे तालुका अध्यक्ष नामदेवराव मस्के यांचा मुलगा आज इंडियन आर्मीमध्ये सिलेक्ट झाला असून आज जुने साहेबाच्या हस्ते त्यांचं शाल श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आले आहे.